नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मटका पान गळा घेतलेला आहे. विदाऊट कॅनोस न वापरता आपल्याला छोट्याशा काटापासून पॅच तयार करायचा आहे. तर हे बघा, मी जो आहे मटक्याचा आकार आहे अडीच अडीच इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे, उंची घेतलेली आहे चार इंच. अशा पद्धतीने गळ्याचा आकार घेऊन आणि उंचीचं माप टाकून आणि गळ्याचा आकार घेऊन गळ्यावर संपूर्ण या पद्धतीने अशी टीप आहे ती मारून घ्यायची आहे. टीप एकसारखी आली पाहिजे, जो आपण आकार घेतलेला आहे त्याच आकारावर टीप आहे ती व्यवस्थित आली पाहिजे, कुठेच वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे. तर मग आपल्या ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती एकदम छान येते. आणि कमरपट्टीला कमरपट्टी न वापरता आपण सरळ टीप मारून सरळ टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ब्लाऊज ब्लाऊजला अशा पद्धतीने बघा कट करून घ्यायचा आहे जो गळा आहे तो. आणि संपूर्ण गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट आहेत ते व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर आपण हे कट का लावणार आहोत, तर कट लावल्यामुळे जो काही तुम्ही गळ्याचा आकार घेतलेला आहे त्या आकाराला फिनिशिंग वगैरे छान येते आणि जो आकार आहे तोच आकार आहे परफेक्ट येतो. तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला आपण छोटे छोटे कट लावून घेतले आणि ब्लाऊज आहे तो ह्या पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे. मग संपूर्ण गळ्याला चौकून आपल्याला कडेकडेनी एकसारखी टीप येईल, अशी फिनिशिंगमध्ये टीप येईल. या पद्धतीने आपल्याला एकसारखी टीप आहे ते संपूर्ण गळ्याला मारून घ्यायची आहे. आपला जो पान आकार आहे तो पान आकाराचा एकदम कोनासुद्धा असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपल्या गळ्याला एकसारखी टीप आहे ती एकदम छान आली पाहिजे. तर मी टीप आहे ती चौकून आपल्या गळ्याला मारून घेणार आहे. आपण जे कट लावले आहे ते कट लावल्यामुळे जो जो तो काय आपण आकार घेतलेला आहे गळ्याचा तो आकार आपोआप बाहेर येतो आणि ब्लाऊजचा जो आकार आहे असा एकदम फुलून दिसतो आणि बरोबर त्या आकारावर एकसारखी टीप आहे ती आपण मारून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने हा जो आहे तो आपण आकार घेतलेला होता तो आकार आलेला आहे. कमरेलाही सरळ टीप आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे संपूर्ण कव कमरेला. आणि कडेकडेने आपल्याला बरोबर टिपा वगैरे मारून जे पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आपल्याला दोन्ही साईडनी कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहे.
दुसऱ्या पण साईडने आपल्याला त्याच पद्धतीने जे आहे टीप मारून आणि एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या गळ्याला जे आहे ते फिनिशिंग किती छान आलेली आहे, आकारही एकदम परफेक्ट आलेला आहे. तर आता आपण टक्स आहेत ते बॅक साईडचे मारून घेणार आहोत. अशा पद्धतीने तिरक्या टिपा मारून घ्यायच्या आहे. अर्धा इंचावर आपल्याला टक्स घ्यायचा आहे बॅक साईडचा, दुसराही टक्स आपल्याला ह्याच पद्धतीने घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण दुसरा पण टक्स मारून घेतला. एकसारखं जॉईंट करून बघायचं आहे तर एकसारखं आलेला आहे का, आणि मग आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित आहे तो ठेवून बघायचा आहे. तर हे बघा, हा जो आहे छोटासा काट आहे, या छोट्याशा काटापासून आपल्याला पॅच तयार करायचा आहे. तर मी अशा पद्धतीने बदामाच्या आकाराचा जो आहे मी कटिंग करून घेतलेला आहे, जो काटाचा पॅच आहे तो. आणि हा जो गळा आहे बरोबर ह्या गळ्याच्या अंतरावर ठेवून बघायचा, आपला जो पॅच आहे तो कमी पडतो का छोटा होतो का मोठा होतो. तर थोडासा मोठा झालेला आहे हा पॅच, तर मी थोडासा छोटा करून घेते. तर परत त्याला थोडासा आकार आहे तो देऊन घेतलेला आहे. तर हे बघा, या पद्धतीने हा पॅच आहे तो आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित आहे तो फिटिंग करून घ्यायचा आहे. संपूर्ण ग पॅचला आहे तो व्यवस्थित एकसारखी गोल टीप आहे ती मारून घ्यायची आहे. आपला जो पॅच आहे थोडासुद्धा आपल्याला हलवून न देता आपल्याला टीप मारायची आहे. अशा पद्धतीने हा जो पॅच आहे तो एकदम आपल्या ब्लाऊजला परफेक्ट फिट झालेला आहे. तर ही जी लेस आहे ब्लाऊजच्या कलरवानीच लेस आहे, थोडीशी अबोली आणि गोल्डन मिक्स आहे या ब्लाउ लेसीमध्ये. तर ही लेस आहे, ही लेस आपल्याला संपूर्ण गळ्याच्या कडेकडेने टाकून आणि जो आपण पॅच घेतलेला आहे ते पॅचवरही आपल्याला व्यवस्थित आहे ती टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार आहे आपल्या पॅचला व्यवस्थित देऊन घ्यायचा. आकार एकसारखा आला तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही छान येणार आहे आणि ब्लाऊज दिसायला एकदम ॲक्टिव्ह दिसणार आहे.
हे बघा, लेस आहे ती एकसारखीच फोल्ड करायची आहे, एकसारखा आकार आला पाहिजे, कुठे कमी जास्त नाही झालं पाहिजे, याची मात्र तुम्ही काळजी घ्यायची आहे संपूर्ण गळ्याला. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण लेस आहे ती आपली टाकून झालेली आहे. तर अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो आलेला आहे. आपल्याला डबल एक टीप मारून घ्यायची, तर संपूर्ण गळ्याला एकसारखी टीप मारून घ्यायची, म्हणजे आपली लेस आहे ती व्यवस्थित फिटिंगमध्ये छ बसणार आहे आणि दिसायला एकदम छान आणि फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित दिसणार आहे. तर हा जो गळा आहे तो शिवल्यानंतर एकदम छान आणि दिसायला एकदम ॲक्टिव्ह दिसणार आहे. तर आपण जर छोटासा जरी काठ असला, आपण छोट्याशा काटापासूनही आपण पॅच तयार करू शकतो. फक्त त्यावेळेस आपल्या डोक्यात व्यवस्थित जे आहे का आपण छोट्याशा कापडापासून काय तयार करू शकतो ते आपल्याला जमलं पाहिजे. तर ते जर आपल्या डोक्यात जर व्यवस्थित बसलेलं असलं तर आपण कोणताही ब्लाऊज कितीही छोटा काठ असला तर शिवू शकतो. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे संपूर्ण तयार झालेला आहे. तुम्हाला हा जो गळ्याचा व्हिडिओ आहे तो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. ते बघा, मी लटकन आहे ते जे काट उरलेले होते छो अजून छोटेसे, त्या काटापासूनच मी थोडेसे लटकन आहे ते गोंडे तयार करून घेणार आहे. एक प्लेन आणि एक काटाचा गोंडा आहे तो टाकणार आहे, म्हणजे छान वाटण लटकनही ते. आणि एकसारखं माप खडूनी लावून घ्यायचं आणि मग आपल्याला नॉड आहेत ते फिट करून घ्यायचे आहे. तर ज्यावेळेस आपला ब्लाऊज आहे, गळा आहे तो व्यवस्थित पूर्ण स्टिच झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता गळ्याला जो आकार आहे मटका पानाचा तोही एकदम छान आलेला आहे. ज्यावेळेस आपण फुलं वगैरे तयार करून ब्लाऊजला गाठण वगैरे देणार आहे तर दिसायला तेही एकदम छान दिसणार आहे. जे प्लेन आहे ते प्लेन आधी मी प्लेन लटकन लावून घेणार आहे अशा पद्धतीने. असं फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला दुसरं पहिलं आणि दुसरंही आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करून आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. दुसऱ्याही साईडला आपल्याला लटकन आहे त्याच पद्धतीने लावायचं आहे.
कपडा आहे तो आपल्याला लटकण्यासाठी एकसारखा मोजून घ्यायचा आहे. तीन इंचाचा म्हणा, चार इंचाचा म्हणा, जेवढा तुम्हाला मोठं लटकन आवडेल तेवढं तुम्ही मोठं तयार करू शकता, जेवढं छोटं आवडेल तेवढं छोटं करू शकता. प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं आपल्याला फुल तयार करायचं आहे ते. तर अशा पद्धतीने संपूर्ण जो गळ्याचा व्हिडिओ आहे तो आता आपला झालेला आहे. तर तुम्हाला हा जो गळा आहे तो कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा गळाही तुम्हाला कसा वाटला तोही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप सोपी डिझाईन आहे ही, सहज कोणालाही जमेल बुवा, किती पण अर्जंट ब्लाऊज येऊ द्या तर कमी वेळेमध्ये कमी काटामध्ये छान डिझाईन येते ही. तर चला, श्री स्वामी समर्थ.